इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो या म्हणीप्रमाणे इडापिडा म्हणजे संकटे आणि बळीचे राज्य म्हणजे राजा बळीच्या राज्यातली सुखसमृद्धी होय. हे वाक्य दिवाळी पाडव्याला, विशेषतः भाऊबीजेच्या दिवशी वापरले जाते. याचा अर्थ असा आहे की सर्व संकटे दूर व्हावीत आणि राजा बळीच्या राज्यात जशी सुखाची आणि समृद्धीची स्थिती होती तशी स्थिती यापुढे राहावी, अशी मनोकामना करत ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने भंडारा जिल्ह्याच्या पिंपरी येथे बळीराजा दिन साजरा करण्यात आला.
आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सर्वच नेते म्हणतात का बळीराजे येऊ दे, बळी सुखावू दे, शेतकरी सुखावू दे. परंतु ज्या बळीराजांचे राज्य होते 3000 वर्षापूर्वी, त्यावेळेस शेतकरी आनंदी, सुखामय आणि समाधानी होता. परंतु आजच्या राजकीय व्यवस्थेमुळे शेतकरी हतादरून गेलेला आहे. अन्न आणण्यासाठी तो स्वतः अन्न तयार करते, पण अन्न आणण्यासाठी आणि सर्व आपल्या गरजेसाठी वनवन भटकत आहे. तर तुमच्या माध्यमातून या दिवाळीनिमित्त मला या राज्याच्या आणि देशाच्या नेत्यांना सांगू इच्छितो की बळीराजांचे खरं राज्य येऊ द्या आणि सुखसमाधी होऊ द्या.
तर इसवी सन 3000 पूर्वी एक शेतकऱ्यांचा राजा होऊन गेला बळीराजा. बळीराजाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना सुख समाधान आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळायचे आणि तो बळीराजा याला कूटनीतीने मारण्यात आला. याला दसऱ्याच्या दिवशी मारण्यात आला आणि सर्व शेतकरी तेव्हा इकडे तिकडे परेशान झाले. त्यावेळेस बळीराजाच्या मुलांनी सांगितलं की आपला बळीराजा हा पाडव्याच्या दिवशी, दिवाळीच्या एक दिवसाच्या नंतर येणार आहे. तर सर्व शेतकरी हे बळीराजाची पूजा करतात आणि ते बळीचे राज्य जुन्या पद्धतीचे आहेत, ते पुन्हा आल्या पाहिजे याची प्रतीक्षा करत राहतात. बळीराजाच्या काळामध्ये तीन खंड होते. तीन खंडामध्ये तीन सेनापती होते, मल्हारराव, माहोबा आणि एक काहीतरी होतं, त्याचं नाव तर आठवत नाही. असे तीन होते आणि ते तीनही सेनापती हे शेतकऱ्याची खूप चिंता करायचे आणि त्याचे ते चिंता करायचे. आणि त्यावेळेस बळीराजाचे म्हणजे एवढे सुंदर राज्य होते की त्या राज्याची आता आम्ही प्रत्येकजण वाट पाहत आहोत, पण या काळामध्ये बळीचे राज्य कधी येत नाही. फक्त हे कागदोपत्री आणि नेते लोक म्हणतात की बळीचे राज्य येणार, पण हे बळीचे राज्य कधी येत नाही. आम्ही शेतकरी नेहमी बळीच्या राज्यासाठी वाट पाहत आहोत.